या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स सर्व प्रकारचे पेट्स फूड अँड एक्सेसरीज आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स कमरुनिस कॉलेज समोर सिद्धेश्वर पेठ सोलापूर माळ्यातील कुर्डू येथील अवैध उत्खनन प्रकरण ताजे असताना आता गावकऱ्यांकडून कारवाईसाठी गेलेल्या महसूल अधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून काही गावकऱ्यांच्या हातात उगारलेल्या बेसबॉल स्टिक दिसत आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला पोलीस अधिकाऱ्याला खडसावल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता अवैध उत्खननाविरोधात कारवाई करायला गेलेल्या पोलीस अधिकाऱ्याला कारवाई थांबवण्याचे आदेश अजित पवारांनी दिले होते कारवाईस्थळी असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माळा तालुका युवकचे अध्यक्ष बाबा जगताप यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन लावून प्रशिक्षणार्थी आयपीएस अधिकारी अंजली कृष्णा यांच्या हातात फोन दिला होता आता याच बाबाराजेवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे अवैध मुरम उत्खनन प्रकरणी कारवाईसाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्याला गावातील गुंडांनी मारहाण केली आहे पोलिसांनी व काही गावकऱ्यांनी या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला आहे तरीही काही गुंड या अधिकाऱ्यांना दिसत आहेत या बाबार आधी जगताचा अंमली पदार्थांचा नशा सेवन करताना व्हिडिओ व्हायरल झाला आहे